नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा ह्या भागल्या जात होत्या आणि पूर्वी या गोष्टी भागल्या की माणूस सुखी समजला जात होता, कारण जिवंत राहण्यासाठी आणि कुठंतरी जीवनामध्ये काही कार्यकर्तृत्व करण्यासाठी या तीन गोष्टी तर अगोदर आवश्यक होत्या आणि त्या भागल्याही जात होत्या. मात्र नंतर कक्षा रुंदावत गेल्या. अन्न, वस्त्र, निवारा या जीवन जगण्यासाठी तर झाल्याच, मात्र त्याच्यापेक्षाही वेगळ्या गोष्टी ह्या जीवनाशी निगडीत आपण करून घेतल्या, आपण लादून घेतल्या आणि मग याचे दूरगामी परिणाम भोगावे लागतात आणि कधीकधी हे ज्या काही आपण लादून घेतलेल्या गोष्टी आहेत त्या संकट म्हणून उभ्या राहतात. अपेक्षा माणसाने किती ठेवाव्यात यालाही काही मर्यादा असतात. आपल्याकडे असलेली साधन सामुग्री, आपल्याकडे असलेली बुद्धिमत्ता आणि आपल्याकडे असलेलं म्हणजे जे काही अंथरूण पाहून पाय पसरावेत असं म्हटलं जातं, त्या अंथरुणाचा विचार करून आपण पाय पसरायला पाहिजेत. आणि किती खोल पाण्यामध्ये आपण चाललेलो आहोत आणि त्या खोल पाण्यातून बाहेर येण्याची शक्यता आहे का याचा विचार न करता आपण खोल पाण्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या पालक म्हणून ज्या काही अपेक्षा आहेत, अपेक्षा ठेवणं हे खरं तर नैसर्गिक आहे, मात्र त्या अपेक्षा किती ठेवाव्यात आणि आपण एखादी गोष्ट इच्छिली किंवा आपण एखादी गोष्ट जर ठरवलेली असेल आणि आपल्याच्याने जर नाही झाली तर तीच गोष्ट आपल्या लेकरांकडून, आपल्या पाल्यांकडून करून घेण्याची किंवा त्याने ती अपेक्षा पूर्ण करावी अशा प्रकारचा एक ट्रेंड सुरू झालेला आहे. शिक्षण हे कशासाठी आहे तर ज्ञान मिळवण्यासाठी आहे, व्यक्तिमत्व विकास घडवून आणण्यासाठी आहे, जगायचं कसं, बोलायचं कसं याच्यासाठी आहे. अर्थार्जन हा नंतरचा टप्पा आहे. मात्र अर्थार्जनासाठीच फक्त शिक्षण घ्यायचं आणि अर्थार्जन त्याच्यामधून जर व्यवस्थित नाही मिळालं तर त्या शिक्षणाचा काहीच उपयोग नाही, असा एक सूर किंवा असा एक गट समाजामध्ये निर्माण झालेला आहे. आपण आपल्याच्याने काही झालं नाही, आपल्या स्वतःकडूनच आपल्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तर मग त्या लेकरांनी पूर्ण कराव्यात यासाठी त्याला उत्तम उत्तम अशा प्रकारच्या शाळेमध्ये ठेवायचं, वेगवेगळे लाखो रुपये खर्चून क्लासेस लावायचे, चांगल्या ठिकाणी म्हणजे घर सुद्धा आपण अगदी त्या लेकराच्या शिक्षणासाठी दुसऱ्या गावाला ठेवतो, ठीक आहे.
त्याला चांगलं शिक्षण मिळावं, त्याच्यासाठी आईवडिलांनी परिश्रम घ्यावे, अपेक्षाही ठेवाव्यात, यामध्ये काही गैर नाही. मात्र अपेक्षा ठेवताना थोडंसं भान ठेवलं पाहिजे. आता शेजारचा मुलगा किंवा मुलगी डॉक्टर झाली म्हणून माझ्याही मुलाने किंवा मुलीने डॉक्टरच व्हावं ही अघोरी इच्छा जी आहे ती कुठंतरी आता संकटात घेऊन चाललेली आहे. मग क्लासेस लावले, चांगल्या कॉलेजला ठेवलं, शाळेमध्ये ठेवलं, तरीही तुला गुण कमी कसे मिळाले, मार्क्स इतरांपेक्षा कमी कसे मिळाले, या भ्रमिष्ट झालेल्या डोक्यामधून नको त्या गोष्टी घडू लागलेल्या आहेत. ताजं उदाहरण आहे आटपाडी या गावी. खरं तर माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत असणारा एक बाप मुलीला नीटच्या सराव परीक्षेमध्ये गुण कमी मिळाले म्हणून रागावला आणि मग वाद म्हटलं की हल्ला प्रतिहल्ला होतच असतो शाब्दिक, आणि त्यामध्ये आता पोटचे मुलं सुद्धा बोलायला कमी करत नाहीयेत. आणि बाप रागावला, बापाने अगदी रागराग त्रागा केला आणि तो त्रागा ऐकल्यानंतर त्या मुलीने एक वाक्य बापाला उलट बोलले. मग या बापाचा राग अनावर झाला आणि अक्षरशः जात्याचा जो खुंटा आहे त्याने मुलीला मारमार मारलं आणि दुर्दैवाने त्या लेकराचा त्याच्यामध्ये बळी गेला. आपण काय करतोय? मुलीला डॉक्टर बनवण्याचं स्वप्न बाळगणारा बाप आज मुलीच्या खुनाच्या आरोपाखाली गजाआड झालेला आहे. आणि मग ठीक आहे, कक्षा रुंदावलेल्या आहेत, 10वी असेल 12वी असेल, याच्यावर फक्त डॉक्टरच बनण्याचं काहीतरी असलं पाहिजे किंवा तेवढाच एक मार्ग आहे असं नाहीये. कक्षा रुंदावलेल्या आहेत, डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल किंवा वेगवेगळे ब्रँचेस असतील, वेगवेगळे क्षेत्र असतील, लेकराला स्वतःच्या पायावर उभ्या राहण्यासारख्या बऱ्याच शाखा आहेत. आणि फक्त माझ्या लेकराने डॉक्टरच व्हावं ही जर अघोरी अपेक्षा, ठीक आहे, डॉक्टर व्हावं ही अपेक्षा बाळगणं हे काही चुकीचं नाही, मात्र त्या लेकराची बौद्धिक क्षमता पाहावी, त्या लेकराला कशा प्रकारे ज्ञान ग्रहण होतं. बाप म्हणून एवढं तरी माहीत पाहिजे की आपण या लेकराचे बाप आहोत आणि आपला पाल्य किती म्हणजे ज्ञानामध्ये तरबेज आहे किंवा त्याची आकलन क्षमता किती आहे हे मायबापाशिवाय दुसऱ्याला कळू शकत नाही आणि नंतर त्या शिक्षकांना माहिती असतं. मात्र मी जे म्हणतो किंवा माझी जी अपेक्षा आहे ती पूर्ण झालीच पाहिजे, एवढे गुण पडलेच पाहिजेत, अशा प्रकारचा अट्टहास जो सुरू झालेला आहे तो अगदी वेगळ्या दिशेने चाललेला आहे. लेकराने चांगलं शिकावं, त्याला चांगलं शिकवावं, त्याच्यावर खर्च करावा, त्याला पायावर उभं राहण्या एवढी ताकद त्याच्या पायामध्ये द्यावी. मात्र मी जे म्हणतो, मी बाप म्हणून जे म्हणतो किंवा माय म्हणून जे मी सांगते तेच झालं पाहिजे. आणि मग आपण पाहतो मोठमोठ्या अपेक्षेने, म्हणजे लेकराची आकलन क्षमता न पाहता वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचं आणि मग तिथं निराशा आली की त्या नैराश्याच्या गर्तेमध्ये जायचं. अपेक्षित रिझल्ट नाही आला की निराश व्हायचं. कित्येक आई वडील हे डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. कित्येक लेकरांनी आई वडिलांची अपेक्षा पूर्ण करू शकत नाहीत म्हणून स्वतःचे जीवन संपवलेले आहे. आणि म्हणून पालकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की फक्त तुम्ही म्हणता ते झाला तरच तो जीवनामध्ये सुखी जगणार आहे असं नाही. अनेक शाखा आहेत, त्याची बुद्धिमत्ता कुणी खेळामध्ये असतं, कुणी साहित्यामध्ये आहे किंवा कुणी इतर क्षेत्रामध्ये आहे. त्याच्या आवडीनुसार, तुमच्या आवडी त्याच्यावर लादू नका, त्याच्या आवडीनुसार त्याला क्षेत्र निवडू द्या. फक्त एवढंच करा, त्याच्यावर लक्ष ठेवा. विनाकारण इतर मार्गाला तो जाईल अशा प्रकारची एवढीही सूट देऊ नका. त्याच्यावर थोडंसं बंधन घाला. मात्र हे झालंच पाहिजे आणि नाही झालं तर काही खरं नाही अशा प्रकारचं कुटुंब डिस्टर्ब करून घेण्याचा हा जो ट्रेंड आहे तो कुठंतरी बंद झाला पाहिजे. आणि लेकरांकडून किती अपेक्षा कराव्यात याचंही थोडं पालकांनी भान ठेवलं पाहिजे. त्या अपेक्षाच्या ओझ्याखाली ते लेकरू किती दडपून चाललंय, त्याचं म्हणजे कोवळं मन किती कोमेजून चाललेलं आहे याचा कसल्याही प्रकारचा विचार न करता फक्त आपण आपल्या अपेक्षाच त्याच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या असतील आणि त्याच्याकडून जर अपेक्षा नाही पूर्ण झाल्या तर स्वतःही डिप्रेशनमध्ये जायचं, लेकरालाही कोमेजून टाकायचं, ही कुठंतरी बंद होणं गरजेचं आहे. डोळे उघडून नीट पाहिलं पाहिजे. फक्त कुठली तरी एकच शाखा ते आपल्या लेकराला जीवनामध्ये यशस्वीतेवर घेऊन जाण्यासाठी तेवढीच आहे असा विचार न करता ज्या काही इतर शाखा आहेत त्याच्यामध्येही ट्राय करून बघा. आणि जगामध्ये कितीतरी संधी आहेत, जगामध्ये कितीतरी क्षेत्र आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा लेकरांचं भवितव्य चांगल्या प्रकारे घडू शकतं. ज्यांना चेकवर रक्कम लिहिता येत नाही असे कोट्यावधीचा व्यवहार करतायत.
चेकवर अक्षरशः त्यांना रक्कम सुद्धा लिहिता येत नाही. मात्र त्यांना जे आवडीचं क्षेत्र आहे त्या आवडीच्या क्षेत्रामध्ये ते गेलेले आहेत आणि त्यांनी त्याच्यामध्ये नाव कमावलेलं आहे. म्हणून चांगलं शिक्षण मिळावं त्याच्यासाठी खर्च करा, दर्जेदार शाळा महाविद्यालय पहा, मात्र भांडवल गुंतवल्यासारखा व्यापार करू नका की आम्ही एवढं लेकरावर खर्च केला म्हणजे त्याचं व्याजासहित आम्हाला परत मिळावं, ही अपेक्षा कुठंतरी बंद झाली पाहिजे. हा व्यापार कुठंतरी आपल्या लेकराबरोबरच होत असलेला बंद झाला पाहिजे. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. पहा दररोज नवीन घडामोडी, नवीन विषय आणि नवीन विश्लेषण. धन्यवाद.